तो काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का काय मी कोणालाच घाबरत नाही आणि मराठा समाजसुद्धा माझ्याबरोबर आहे तिथे फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जो आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुराळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं मी काय घाबरून माघार घेतलं मी घाबरणारा तर अजिबात असं नाही समजलं ना आणि माझ्या पाठीमागे जे आहेत साडेपाच सहा लाख मराठा त्यातले अर्धे माझ्याकडे आहेच परंतु ओबीसी आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच ते सगळे माझ्याबरोबर आहेत आधीचे तीन लाख बरोबर आहेत आमचे दलित समाज माझे दोन लाख आहे मुस्लिम समाज दोन लाख आहे परत उच्च आहे आणि इतर जे जा ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर आहेत सहजच दोन लाखाने मी निवडून येत होता आरामामध्ये पण असं आहे ना की ते मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा मी बाल बाजूला होतो संपला विश्वास सिकर बँकेत छगन भुजबळ एकटाच आहे का आमच्याकडे दुसरे आहेत ना आमचे आमदार आहेत आमचे माझे खासदार आहेत देवीदास पेंगळेसारखे अनेक लोक आमच्याकडे आहेत बोलणारे मी उभे राहू शकणार पण सुद्धा सांगितले तुम्हाला आता सर उमेदवारी जाहीर करताना ती वेळ नाही मला तुम्ही माझा तो प्रश्न मीच विचारतो आहे ना सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचं झालं तरी नाशिकचं सुटत नाही काय आणि त्यामुळेच मग मी म्हटलं ठीक आहे माझ्यामुळे अडत असेल तर मी बाजूला होतो सोडवा लवकर काय ते तरी अजूनही सुटत नाही पण अजून नवीन पंकजा मुंडे यांनी जाहीर करून टाकलं मला असं वाटतं पंकजाना जे जा आपला बीड सांभाळणं अतिशय महत्त्वाचं आहे काय आणि त्यांनी तिथे निवडून यावं पूर्णपणे तिथे लक्ष द्यावं नाशिकमध्ये अगोदरच चांगल्या चांगल्या उमेदवारांची जे आहे तिथे लढाई सुरू आहे त्याच्यामध्ये कुठे आणखी नेत आहे सर नाशिकला समर्थ आहेत खूप समर्थ उमेदवार आहेत आजची परिस्थिती